नमस्कार, मी शुभदा कापसे, त्याचं काय महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपण सर्वजण सध्या बघत आहात छत्रपती संभाजीनगरचा महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या समोर आलेला आहे आणि संदीपान भुमरे यांना 3,81,980 मतं मिळाली आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमधून आता संदीपान भुमरे विजयी झालेले आहेत. सोबतच आपण बघितलं तर बारामतीमधून शरद पवार पक्षाच्या सुप्रिया सुळेही विजयी झालेले आहेत. अनेक महत्त्वाचे निर्णय आपल्या समोर आले आहेत. छत्रपती संभाजीनगरमधून आपण बघितलं तर आपल्या समोर आहे संदीपान भुमरे हे आता विजयी झालेले आहेत आणि आपण जर बघितलं त्यासोबत अनेक महत्त्वाचे निर्णय आपल्या सोबत आहेत. दिंडोरीमधून आपण बघत आहात तर शरद पवार गटाचे भास्कर भगरे हे विजयी झालेले आहेत. आपण बघत आहात मावळमधून शिवसेनेचे श्रीकांत भरणे हे आता विजयी झालेले आहेत. आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये ही निवडणूक टस्सल निवडणूक ठरली होती. आता कुठपर्यंत या निवडणुकीचा मतमोजणी चालेल याचे सर्वांनाच विचार मनात घवळत होता. शेवटपर्यंत आपण हा विचार करू शकत नव्हतो की कोणाला लीड मिळेल आणि कितीची लीड मिळेल. तर एकंदरीत छत्रपती संभाजीनगरचा निर्णय हा आता जाहीर झालेला आहे आणि छत्रपती संभाजीनगरचा उमेदवार आता खासदार संदीपान भुमरे इथून विजयी झालेले आहेत. काय सांगशील प्राची याबद्दल?
नक्कीच बारामतीनंतर छत्रपती संभाजीनगरकडे सगळ्यांचंच लक्ष होतं आणि संदीपान भुमरे यांनी इथून 1 लाखांपेक्षा अधिक जास्त मताधिक्याने इथून आपला विजय साकारलेला आहे आणि खूप मोठा विजय हा त्यांचा मानला जातो आहे. इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे यांना मागं टाकत त्यांनी बाजी मारलेली आहे. खरंच
सोबतच आपण बघितलं तर आपल्याला हे माहीत होतं की 1 लाखापेक्षा जास्त लीड ही संदीपान भुमरे यांच्याकडे होती, परंतु असं विचारत आलं होतं किंवा शहरातले मतदान बाकी आहे का असं वाटत होतं, परंतु आता भाजपला 13 जागा मिळालेल्या असून छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे आता इथे जिंकलेले आहेत आणि संदीपान भुमरे विजयी ठरलेले आहेत. एकूण 48 जागापैकी भाजपला 11 जागा मिळालेल्या आहेत, शिंदे गटाला 6 जागा मिळालेल्या आहेत, अजित पवार गटाला 1 जागा मिळाली आहे, ठाकरे गटाला बघितलं तर 10 जागा मिळाल्या आणि काँग्रेसमध्येही एका जागेची वाढ झाली आहे. आपण बघितलं तर मागच्या काही वेळापासून एका जागेवरून टसल होती आणि 12 वरून जागा 13 वर जाईल का हा महत्त्वाचा प्रश्न होता, परंतु काँग्रेसला आता 13 जागा मिळाल्या आहे, भाजपला 11 जागा मिळाल्या आहे. तर महत्त्वाचा निर्णय असा बघण्यात येतो किंवा महत्त्वाचा मुद्दा असा बघण्यात येतो की भाजपला जागा कमी मिळत आहेत आणि काँग्रेसला महाराष्ट्रातून जागा जास्त मिळत आहेत. तर आता यामागचं कारण आपल्याला बघावं लागेल. सोबतच आपण प्राचीसोबत चर्चा करूयात, काय कारण असू शकतं यामागे प्राची?
नक्कीच 13 म्हणजे 2 जागांची आघाडी सध्या काँग्रेसने घेतली आहे.
भाजपचं कुठेतरी दुर्लक्ष झालंय का की हे कारण यामागे असू शकतं किंवा उमेदवार देताना तिथे कारण की तीन पक्ष एकामागे एक होते, शिंदे गट, अजित पवार गटांनाही त्यांना सोबत सांभाळून देत जागा द्यायच्या होत्या, त्यामुळे कुठेतरी या सगळ्या गोष्टींमध्ये भाजपचा लॉस झाला की काय असं आपण म्हणू शकतो. आणि त्याचीच सर सध्या आपल्याला इथे दिसत आहेत. 2 जागांनी सध्या काँग्रेस आपल्याला पुढे दिसत आहे, तर एकूण महाविकास आघाडी 29 जागांवरती महाराष्ट्रात पुढे आहे, तर महायुतीला फक्त ना फक्त 18 जागा इथे मिळालेल्या आपल्याला दिसत आहेत. एकूण 48 जागांसाठी महाराष्ट्रात मतदान झालेलं आपल्याला बघायला मिळालं होतं. आणि विशेष म्हणजे सांगलीत विशाल पाटील हे एकमेव असे आहेत की त्यांनी अपक्ष उमेदवारी निवडणूक लढवत ती जागा राखली आहे, त्यामुळे इतरमध्ये सुद्धा त्यांना एक जागा मिळालेली आहे.
बरोबर आहे, स्थान मिळालेलं आहे. महत्वाचं आपण बघितलं तर कल निकाल हा 300, आपण बघितलं तर 543 जागांवर निवडणूक होती. 543 जागांपैकी एनडीए कडे 295 जागा आहेत. सध्याच्या निर्णयापर्यंत आपल्याला कळत आहे की इंडिया आघाडीकडे 230 जागा आणि इतर आघाडीकडे 18 जागा आहेत. सोबतच आपण बघितलं तर हिंगोली ठाकरे गटाचे जे नागेश पाटील आहेत ते आता विजयी झालेले आहेत. सोबतच आपण बघितलं की हिंगोलीमधून ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे आता विजयी झालेले आहेत. महत्वाची बातमी आपल्या समोर येत आहे. हिंगोलीची टस्सल सुद्धा खूप वेळेशी चालू होती, मतमोजणी तिथे सुरू होती, अत्यंत तिथे निकाल जाहीर झालेला आहे. आणि आता हिंगोली गटाचे खासदार आपल्याला म्हणता येईल की हिंगोली ठाकरे गटाचे जे नागेश पाटील औष्टीकर आहेत ते आता जिंकून आलेले आहेत आणि विजयी झालेले आहेत. सोबत आपण बघितलं तर भाजपला 543 जागांपैकी भाजपची टस्सल ही महाराष्ट्रामध्ये नाही तर देशभरात चालू आहे. देशभरात विविध ठिकाणी आपल्याला भाजप हे सत्तेत आलेले दिसत आहेत. सोबतच अनेक ठिकाणी भाजपला पराभवही स्वीकारावा लागला आहे. 241 जागांवर भाजप आहे, 99 जागांवर काँग्रेस आहे आणि इतर 18 जागांवर आहे. 543 पैकी या जागा आहेत आणि विविध ठिकाणी भाजपला विविध ठिकाणी विजय मिळाला आहे आणि अनेक ठिकाणी पराभव स्वीकारावा लागला आहे. हिंगोली गटाचे मी सांगते, हिंगोली ठाकरे गटाचे नागेश पाटील जे आहेत औष्टीकर यांना विजय झाले, यांचा विजय झाला आहे हिंगोलीमधून. आणि आपण बघतो सांगलीमधून अपक्ष उमेदवार विशाल पाटील, जसं प्राचीने सांगितलं की एकमेव उमेदवार आहेत की जे अपक्ष होते ते निवडून आले आहेत. कोल्हापुरामधून काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती हे विजय झालेले आहेत. नंदुरबारमधून आपण बघू शकतात की काँग्रेसचे गोवाल पाडवी हे विजय झालेले आहेत. पालघरमधून भाजपचे आपण बघितलं हेमंत सावरा हे विजय झालेले आहेत. उत्तर मुंबईमधून आपण बघितलं की भाजपचे पियुष गोयल हे विजय झालेले आहेत. शिर्डीमधून ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे हे विजय झालेले आहेत. पुढचंच आपण बघितलं तर मुंबई दक्षिण मध्यमधून ठाकरे गटाचे अनिल देसाई हे आता विजय झालेले आहेत. आणि महत्वाचं म्हणजेच आपण म्हणू शकतो भाजपचा बालेकिल्ला असलेल्या नागपुरामध्ये सुद्धा भाजपचे नितीन गडकरी हे विजय झालेले आहेत. रावेरमधून आपण बघू शकतात की भाजपच्या रक्षा खडसे विजय झालेले आहेत. शिरूरमध्ये आपण बघू शकता शरद पवार पक्षाचे अमोल कोल्हे हे विजय झालेले आहेत. सोबतच ठाण्यातून आपण बघू शकतात की शिवसेनेचे नरेश म्हस्के हे विजय झालेले आहेत. जळगावमधून अनपेक्षित निकाल हा आपल्याला सगळ्यांसमोर आहे. जळगावमधून भाजपच्या स्मिता वाघ विजय झालेले आहेत.
पुण्यामधून भाजपचे मुरलीधर मोहोळ हे विजयी झालेले आहेत. बारामतीमधून शरद पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे या विजयी झालेल्या आहेत. महत्वाची ही टस्सल होती आणि बघण्यासारखी ही टस्सल होती. सुप्रिया सुळे तिथे विजयी झालेले आहेत. कल्याणमधून शिवसेनेचे श्रीकांत शिंदे हे विजयी झालेले आहेत. मुंबई उत्तर पश्चिम ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर हे सुद्धा विजयी झालेले आहेत. दिंडोरीतून शरद पवार पक्षाचे भास्कर भगरे हे विजयी झालेले आहेत. मावळमधून जर आपण बघितलं तर शिवसेनेचे श्रीरंग धारणे हे विजयी झालेले आहेत. श्रीरंग बारणे हे विजयी झालेले आहेत. चंद्रपुरामध्ये जर आपण बघितलं तर काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर विजयी झालेले आहेत. असे महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या सर्वांसमोर आहेत. अद्याप काही निर्णय बाकी आहेत. निकालाबद्दल तू काय सांगशील प्राची?
नक्कीच हिंगोलीबद्दल सांगायचं झालं शुभदा, तर हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर जे की ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहे. तिथे कुठेतरी महायुतीत जे काही अंतर्गत गटबाजी झाली होती निवडणुकीपूर्वी त्याचंच नुकसान इथे भाजपला महायुतीला झालं आहे आणि तिथे शिंदे गटाचा उमेदवार असून त्याला पराभवाचा स्वीकार करावा लागला आहे. तिथे विद्यमान खासदार हेमंत पाटील हे तिथे उमेदवार सुरुवातीला देण्यात आले होते, शिंदेंनी दिले होते, मात्र भाजपने त्यांना विरोध केल्यामुळे ऐनवेळी तिथे वेगळा उमेदवार दिल्यामुळे नागेश पाटील आष्टीकरांना याचा पूर्णतः फायदा झाला आणि त्यांनी विजयाचा गुलाल इथे उधळला आहे. ही एक चूक आपल्याला म्हणता येईल महायुतीच्या अंतर्गत गटबाजीतून हिंगोलीच्या उमेदवाराचा तिथे उमेदवार पराभव झाला आहे आणि हे एक उदाहरण आहे महायुतीला कमी जागा मिळण्याचं महाराष्ट्रातलं.
बरोबर आहे. आणि धडा आहे की महायुतीला आपल्याला असं म्हणता येईल की एक धडा आहे की त्यांना ते सुधारण्यासाठी.
नक्कीच.
महत्वाची एक अपडेट आपल्या समोर आहे की सध्या दिल्लीमधून काँग्रेसची मोठी बैठक सुरू झालेली आहे आणि दिग्गज नेते काँग्रेसचे नेते इथे उपस्थित आहेत. काय चर्चा होते हे बघणं आपल्यासाठी महत्वाचं ठरत आहे. तुर्तास आपण बघूयात की पश्चिम बंगालमध्ये असेल भाजपला 42 पैकी 12 जागा मिळाल्या, बिहारमध्ये 40 पैकी 17 जागा मिळाल्या, सोबतच कर्नाटकमध्ये 27 पैकी 17 जागा ह्या भाजपला मिळाल्या आहे. उत्तर प्रदेशमध्ये 80 पैकी 31 जागा या भाजपला मिळाल्या आहे. सपाला आपल्याला 38 जागा मिळालेल्या दिसत आहेत. सोबतच पश्चिम बंगालमध्ये आपल्याला बघायला मिळतंय की भाजपने सत्ता स्थापन केल्यासारखं पश्चिम बंगालमध्ये आपल्याला बघायला मिळतंय की 12 जागा त्यांना मिळाल्या आहे. सोबतच आपण बघू इच्छिता की बिहारमध्ये 40 पैकी 17 जागा इथे मिळाल्या आहेत. उत्तर प्रदेशमध्ये बघितलं तर 80 पैकी 31 जागा या भाजपला मिळालेल्या आहेत. आणि मोठ्या विविध आपण बघू शकतात की मोठ्या विविध ठिकाणी जसं की दिल्ली झाली, पश्चिम बंगाल झालं, या ठिकाणी त्यांची सत्तेमध्ये कुठे ना कुठे भाजपला स्थान मिळालं आहे. त्या राज्यांमध्ये भाजपला एक सत्ता स्थापन करण्याचं स्थान मिळालं आहे हे आपल्याला म्हणणं चुकीचं ठरणार नाही. तर आपल्या सध्या मीटिंग सुरू आहे, त्यामध्ये काय चर्चा होते आपल्याला सर्वांना बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपण बघूयात की महाराष्ट्रामध्ये 48 जागा आणि 48 त्या जागेपासून भाजपला 11 जागा मिळाल्या आहेत, शिंदे गटाला 6 जागा मिळाल्या आहेत, अजित पवार गटाला 1 जागा मिळाली आहे, ठाकरे गटाला 10 जागा मिळाल्या आहेत, सोबतच शरद पवार गटाला 6, काँग्रेसला 13, इतर 1 जागा मिळाली आहे. हे महत्त्वाचं आहे. हिंगोली असू दे किंवा नांदेड असू दे, भाजपला कुठे ना कुठेतरी पराभव स्वीकारावा लागतो का, हा महत्त्वाचा निर्णय आपल्याला बघायला मिळतोय. कारण नांदेडमध्ये बघितलं तर प्रतापराव चिखलीकर यांना आपल्याला बघायला मिळतंय की पराभव स्वीकारावा लागला. लातूरमध्ये आपल्याला बघावं लागतंय की भाजपला पराभव स्वीकारावा लागला. शिवाजीराव काळगे हे काँग्रेसचे नेते, त्यांना आघाडी मिळाली आहे लातूरमधून. आपण बघू शकता की महत्वाची घडामोडी आहे. वाराणसीमधून नरेंद्र मोदी यांना विजय मिळाला आहे. नरेंद्र मोदीजी यांनी वाराणसीमधून ते जिंकले आहे. सोबतच अनेक महत्वाच्या घडामोडी आपल्या सोबत आहेत. तुर्तास मी प्राचीला विचारते, प्राची, काय वाटतं, देशाचा ओव्हरऑल निकाल कसा दिसतो आहे, कल कोणाकडे दिसतो आहे?
देशाचा ओव्हरऑल निकाल बघितला तर सध्या NDA 295 जागांवरती लीड करते आहे, तर इंडिया आघाडीला 230 आणि इतर 18 जागांवरती सध्या उमेदवार लीड करत आहेत. त्यामुळे 50-50 असे चान्सेस दोघांमध्ये आहे. सध्याला काँग्रेस 99 जागांवरती आहे महाराष्ट्र ओव्हरऑल बघितलं तर, आणि NDA 295 जागांवरती आहे. त्यामुळे 300 पार भाजपने जो काही 400 पारचा नारा दिला आहे तो अजूनही 300 पारच झालेला नाही आहे. त्यामुळे भाजपच्या या नाऱ्यावर सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून सध्या नारायण राणे यांनी विजय गुलाल उधळलेला दिसत आहे. भाजपचा हा खूप मोठा पराभव आहे असं खरगेंनी सध्याला या सगळ्या एकूण निकालावरती मत व्यक्त केलेलं आहे. आपलं अकोल्यामध्ये अजूनही काउंटिंग सुरू आहे आणि अनुप धोत्रे हे तिथून आघाडीवर दिसत आहेत. वर्ध्यामध्ये रामदास तडस हे भाजपचे दिग्गज नेते आहेत, ते पराभूत झाले आहेत आणि अमर काळे जे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवार आहेत त्यांना इथून विजय मिळालेला आहे. हिंगोलीत बाबूराव कदम पराभूत झाले आहेत, तर नागेश पाटील आष्टीकर हे विजयी झाले आहेत. प्रतापराव चिखलीकर हे अजूनही नांदेडमध्ये पिछाडीवर आपल्याला बघायला मिळत आहे. नांदेडमध्ये स्पेशली भाजपची खूप मोठी ताकद असूनही प्रतापराव चिखलीकर पिछाडीवरती असणं हा खरंच भाजपसाठी खूप मोठा धक्का आहे. मुख्य म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की ज्या ज्या जागी भाजप शुअर शॉट येणार असा अंदाज एक्झिट पोलने व्यक्त केला होता त्याच जागांवरती आज भाजप अगदी पिछाडीवर बघायला मिळत आहे. त्यामुळे नक्कीच भाजपसाठी महाराष्ट्राचा आणि एकूण देशाचा जो काही हा आकडेवारी समोर येते आहे ती नक्कीच जिव्हारी लागणारी असू शकते. आणि यातून
थोड्याच वेळात आपल्या समोर आता शिवसेनेकडून उबाठा गटाकडून एक मोठा सभा घेण्यात येत आहे. सभा म्हणजे मोठ्या गटाकडून एक आपल्याला मीटिंग घेण्याचे एक प्रस्ताव त्यांनी समोर ठेवलेला आहे आणि थोड्याच वेळात ते सर्वांसमोर येणार आहेत. राहुल गांधींचा हा जो विजय आहे या संदर्भात खरगे यांनी मत व्यक्त केलं आहे. राहुल गांधी यांची यात्रा ही सक्सेसफुल ठरून लोकांपर्यंत पोहोचली आहे. दोन्ही यात्रा यांच्या प्रचंड यशस्वी होऊन असं खरगे यांनी व्यक्त केलं आहे मत. देशातला निकाल हा मोदींच्या विरोधात लागला आहे असे खरगे यांनी सांगितलं. सोबतच आपल्याला उभट आपल्या सर्वांना त्याचे अपडेट्स आम्ही पुरवू. सोबतच तोपर्यंत खरगे यांचे अपडेट्स आपल्या समोर आहे. राहुल.
असं मत खरगे यांनी व्यक्त केलं आहे. ज्यांनी नावाने मत मिळवलं त्यांचा पराभव, नैतिक पराभव झाला असे खरगे यांनी मत व्यक्त केलं. देशात ह्या काँग्रेसच्या घोषणा ही पत्रांमधून नसून राहुल गांधी यांनी काढलेल्या दोन्ही भारतीय ज्या यात्रा आहेत, भारत यात्रा, भारत जोडो यात्रा आहेत, या यशस्वी ठरल्या आहेत. काय सांगते सध्याचे सिच्युएशन, काय सांगते खरगे यांच्या मत, काय सांगशील प्राची?
नक्कीच खरगे यांनी जे काही मत व्यक्त केलं होतं की भाजप हे नेतृत्व, भाजपने जी काही सत्ता ओव्हरऑल देशात स्थापन केली होती ती आज त्यांच्या अहंकारामुळे जे म्हणजे एकूणच त्यांचं असं म्हणणं आहे की घाबरून महाराष्ट्रात असो देशात असो जे काही सत्तांतर करण्यात आलं त्यात भाजपचा मोठा रोल आहे आणि कुठेतरी ते महायुतीला किंवा इंडिया आघाडीला घाबरून ह्या सगळ्या गोष्टी झाल्याचं खरगे यांचं मत आहे. आणि नक्कीच राहुल गांधींनी जी काही यात्रा काढली होती त्या यात्रेचा परिणाम म्हणावा की काय इथे इंडिया आघाडीला मोठं यश मिळतं आहे आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्रातलं जे काही यश आहे ते ह्या यात्रेमुळे आलं आहे आणि एकूण सत्तांतराचा जो काही फायदा आहे तो महायुतीला न होता महाविकास आघाडीला आपल्याला होताना इथे दिसतो आहे.
राहुल गांधीच्या दोन्ही यात्रा यशस्वी ठरल्या असे खरगे यांनी सांगितलं आहे. यांचाच कुठे ना कुठेतरी असा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे ना कुठे काँग्रेसला 13 जागा मिळण्यामागचं कारण हे महत्त्वाचं ठरवलं जात आहे. मागच्या काळामध्ये 2019च्या काळामध्ये जर बघितलं तर राहुल गांधी यांच्या सत्ता म्हणजेच काँग्रेसची सत्ता नाहीशी होण्यास आली होती, परंतु 2024ची निवडणूक सांगते आहे की राहुल गांधी यांनी खूप कष्ट घेऊन किंवा राहुल गांधी यांनी या यात्रेद्वारे त्यांची ही यात्रा यशस्वी ठरली आहे हे म्हणणं चुकीचं ठरणार नाही. महाराष्ट्रामधून काँग्रेसला 13 जागा आलेल्या आहे. जे एकूण 543 जागांचं जर आपण गणित बघितलं तर एनडीए कडे 205 आहेत आणि इतर 18 जागा आपल्याला दिसत आहेत. पूर्ण 543 जागांचं हे मतदान आपण जर गणित बघितलं तर हे अशा पद्धतीचं आहे. 48 जागांबद्दल जर आपण बोललो, महाराष्ट्रातल्या 48 जागांबद्दल जर आपण विशेषतः बोललो तर भाजपला 11 जागा मिळाल्या, शिंदेचा तुर्तास तरी शिंदेला 6 जागा आहेत, भाजपला 1 जागा, अजित पवार गटाला 1 जागा आहे, ठाकरे गटाकडे 10 जागा आहेत, शरद पवार गटाकडे 6 जागा आहेत, काँग्रेसकडे 13 जागा आहेत आणि इतर जागा आहेत. या सर्व आपल्या समोर सध्याची आकडेवारी आहे. अजून तुर्तास काही ठिकाणचा निकाल बाकी आहे. या सगळा निकाल सत्तेच्या जोरावर आपण विरोधकांवर टीका करत नाही असं खरगे म्हणाले. ते घाबरले नाही, त्यांचे पक्ष फोडले गेले हे असं खरगे यांनी सांगितलं. खरगे यांनी सांगितलं भाजपच्या नेतृत्वात प्रचंड अहंकार असल्याचं खरगे यांनी बोललं. हा अहंकार आहे आणि या अहंकारामुळेच त्यांचा काही ठिकाणी पराभव झाला असल्याचं खरगे यांनी सांगितलं. जे घाबरले नाहीत त्यांचे पक्ष फोडले असे खरगे यांनी मत व्यक्त केलं.
सोबतच राहुल गांधी आता बोलत आहेत. राहुल गांधी काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करतील, राहुल गांधी काही महत्त्वाच्या विषयांवर, मुद्द्यांवर चर्चा करतील. तर त्या तुर्तास त्यांनी खरगे यांनी दिलेलं मत याच्यावर ते बोलतील. सोबतच राहुल गांधी यांचा झालेला विजय हा कुठे ना कुठेतरी या यात्रेचाच भाग आहे. यात्रेमुळे त्यांना विजयच नुसतं झाला नाही तर महाराष्ट्रामध्ये एकूण 13 जागा, सर्वात जास्त भाजपपेक्षा सगळ्यात जास्त जागा या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या आलेल्या आहेत, हे आपल्याला म्हणणं चुकीचं ठरणार नाही. एकूण महायुतीकडे 18 जागा आहेत आणि महाविकास आघाडीकडे 29 जागा आहे. तुर्तास काही निकाल आपल्याला आपल्या समोर आले आहेत आणि काही निकाल आपल्या समोर बाकी आहेत. जर आपण विचार केला तर भाजपकडे 240 जागा आहेत आणि 98 जागा या देशभरात काँग्रेसकडे आहेत. आणि एकूण आपण जर बघितलं तर हा कुठे ना कुठेतरी काही प्रमाणात कल हा काँग्रेसकडे वळताना आपल्याला दिसतो आहे. काय म्हणशील, देशाच्या या राहुल गांधीचं मत काय आहे, याच्यावर काय म्हणशील प्राची?
नक्कीच एकूण 543 जागांपैकी गणित तू आत्ता सांगितलं शुभदा, तर ते बघितलं तर 295 जागा सध्याला NDAच्या दाखवत आहेत आणि इंडिया आघाडीच्या 230 आणि इतर 18. तर त्यामुळे सध्याला तरी बहुमत कोणाच्या बाजूने आहे हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. ना पूर्णतः काँग्रेस किंवा इंडिया आघाडीला बहुमत आहे ना NDAला बहुमत आहे. त्यामुळे इतर आणि बाकीचे जे काही विरोधातले अपक्ष जे काही निवडून आलेले सीट्स आहेत त्यावरती पुढच्या काळात सरकार कोणाचं स्थापन होणार यावरती गणित होईल. आणि अजूनही काही जागांचे निकाल तू सांगितल्याप्रमाणे बाकी आहेत, त्यामुळे पूर्णतः चित्र स्पष्ट नसलं तरी देशात सुद्धा 50-50 झालंय. जितकं महाराष्ट्रात 50-50 आहे त्याच पद्धतीने दोन्ही हाफ हाफ मतदान हे NDA आणि इंडिया आघाडीच्या वाट्याला सध्या आहे. त्यामुळे आपण अजूनही पंतप्रधान पदाचा चेहरा सध्या जरी विद्यमान पंतप्रधान हे आपले नरेंद्र मोदी असले तरी सुद्धा स्पष्टपणे आपण सांगू शकत नाही की कोणाला योग्य प्रकारे बहुमत मिळेल.
महत्वाचं आपण बघितलं तर सध्या राहुल गांधी इथे बोलत आहेत, प्रेस कॉन्फरन्समध्ये राहुल गांधी बोलत आहेत. थोड्याच वेळात उबाठा गटाची प्रेस कॉन्फरन्स होणार आहे. तुर्तास राहुल गांधी म्हणाले की आम्हाला अनेक अनेक वेळा पराभवाचा सामोरा करावा लागला, तरी सुद्धा आम्ही हा आमचा विजय आहे तो घटना वाचवण्यासाठी आहे, आम्हाला अनेक आघाड्यांवर लढावं लागलं असे राहुल गांधींनी सांगितलं. आमची जी ही लढाई आहे ती संविधान वाचवण्यासाठी आहे असेही राहुल गांधी यांनी सांगितलं. मधल्या काळामध्ये नरेंद्र मोदी यांच्या विरोधात असं वाक्य होतं की जर 2024 रोजी ते निवडून आले, बहुमताने निवडून आले तर संविधान बदलणार आहे आणि समान कायदा आणणार आहे, या संदर्भात त्यांचं वाक्य होतं. त्या संदर्भातच आता हे राहुल गांधी यांनी व्यक्त केलं की भारत आमची ही लढाई आहे ती संविधान वाचवण्यासाठी आहे असं त्यांनी सांगितलं. तुर्तास काही मत आपण सांगू शकत नाही, पण अजून भरपूर जागांवर मतमोजणी चालू आहे. काही वेळात आपल्या समोर निकाल येईल आणि निकालाची आपण जी कल्पना करू शकतो ही राहुल गांधी यांनी सांगितलं की माझा विजय हा संविधान वाचवण्यासाठी आहे, तुर्तास मी त्यावर काम करेल, मला या निकालाची कल्पना होती असे राहुल गांधी यांनी सांगितलं आहे. त्यांना या विजयाची कल्पना होती, जनता त्यांना धडा शिकवेल. ज्या जागांवर भारतीय जनता पार्टी हरली आहे किंवा ज्या जागांवर त्यांचा पराभव झाला आहे त्या जागांवर त्यांना तुर्तास याबद्दल त्यांना बोलता येणार नाही, परंतु ते म्हणाले की त्यांना ही धडा शिकवला जाईल आणि अशा विविध मुद्द्यांवर त्यांनी इथे चर्चा केली आहे. काय सांगशील प्राची?
नक्कीच राहुल गांधींची प्रेस कॉन्फरन्स सध्याला सुरू आहे. एवढ्या मोठ्या विजयानंतर ते पहिल्यांदाच पत्रकारांसमोर आलेले आहेत आणि घटनेला वाचवण्यासाठी हे पहिलं पाऊल त्यांचं होतं आणि त्याच पद्धतीने आपण प्रचारात बघितलं, त्यांनी त्याच पद्धतीने प्रचार केला होता आणि कुठेतरी जनतेलाही हे वाटलं का म्हणून त्यांनी राहुल गांधींच्या किंवा इंडिया आघाडीच्या बाजूने मतदान केल्याचं आपल्याला बघितलं. महाराष्ट्राचं जर बघितलं तर नांदेडमधून अजूनही प्रतापराव चिखलीकर हे पिछाडीवरतीच आहे. आता कितीतरी वेळ होऊन गेलेला आहे, शेवटच्या टप्प्याकडे आता आपण वाटचाल करतो आहोत, परंतु तरीही प्रतापराव चिखलीकर हे पिछाडीवर आहे. लातूरमध्ये सुद्धा भाजपचे सुधाकर शृंगारे हे अजूनही पिछाडीवर आहेत, तर तिथे काँग्रेसच्या उमेदवारांनी चांगलीच लीड घेतलेली आपल्याला बघायला मिळते आहेत. वर्ध्यात रामदास तडस हे भाजपचे दिग्गज नेते पराभूत झालेले आपल्याला बघायला मिळते आहे आणि नवीन उमेदवार असलेले राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अमर काळे यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवलेला आहे. म्हणजे एकूणच चित्र बघितलं तर यावेळेला नवीन चेहऱ्यांनी खूप चांगल्या प्रकारे टफ फाईट असे दिग्गज चेहऱ्यांना दिलेली आपल्याला महाराष्ट्रात तरी बघायला मिळते.
भरपूर ठिकाणी आपण बघितलं की निवडणुकीचा हा चेहरा बदलला आहे. जिथे जे नेते होते तिथून अनेक वेळा आपण बघितलं की सत्तांतर झाल्यासारखं लोकांचे हे जे पक्षांतर झाल्यासारखं 2022-23 नंतर जे पक्षांतर झालं त्यानंतर अनेक लोकांमध्ये ही गैरफत होती की मतदान करायचं ते कोणाला, सगळे पक्ष एकत्र झाले आहेत आणि विरोधी पक्ष हा नेता कोणता स्ट्रॉंग राहिला नाही. परंतु या सगळ्याचा फायदा कुठे ना कुठे काँग्रेसला झालेला दिसतोय आणि काँग्रेसला 13 जागांवर लीड मिळाली आहे. छत्रपती संभाजीनगर असू दे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बघितलं संदीपान भुमरे जिंकलेले आहेत. आपण महाराष्ट्रात 48 जागांबद्दल बोललो तर सगळ्यात जास्त जागा या काँग्रेसला मिळालेल्या आहेत. कुठे ना कुठेतरी हे विजयाचं कारण असलं, कुठे ना कुठे हे विजयाचं कारण ठरलं गेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तूर्तास आपण या सगळ्या मुद्द्यांवर थांबूयात आणि थोड्याच वेळात आपण पुन्हा भेटूयात. तूर्तास सध्या एक छोटासा ब्रेक घेऊयात, तोपर्यंत पाहत रहा त्याचं काय महाराष्ट्र. तुमची काय कमेंट आहे हे मला नक्की कळवा. धन्यवाद.